वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचेतानि स्मरे नित्यं महापातकनाशनं. विघ्नेशं विघ्नहर्तारं पार्वती हृदयप्रियं विनायकं गणपतिं देवं तं यजाम्यहम्. नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मेष ते मीन ह्या बारा राशींचे दिनांक दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर ह्या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी येणाऱ्या आठवड्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभकामना देतो आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा विनंती करतो की ज्यांनी आमचं चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून आपोआप मिळेल आणि प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. व्हिडिओला सुरुवात करूया. मेष ते मीन या बारा राशींचे साप्ताहिक राशीभविष्य दिनांक दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मेष रास. मेष राशीच्या जातकांना मंगळ, सूर्य आणि गुरु यांचा प्रभाव विशेष ह्या आठवड्यात जाणवणार असून तुमच्या ग्रहस्थितीनुसार तुमच्यावर ऊर्जा तुम्हाला उत्तम प्राप्त होणार आहे. आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात काहीतरी नवीन सुरू करण्याची प्रेरणा तुम्हाला मिळेल. मंगळाच्या अनुकूलतेमुळे धाडस, आत्मविश्वास आणि कृतिशीलता वाढणार असून शनीचा सूक्ष्म दृष्टिकोन तुम्हाला संयम राखण्याची आठवण करून देईल. वैयक्तिक जीवनामध्ये कुटुंबातील काही तणाव मिटतील आणि प्रेमळ संवादाने वातावरण प्रसन्न होईल. पूर्वीच्या गैरसमजुती दूर करण्याच्या नवीन संधी मिळतील. काहींना नात्यात स्थिरता येईल व विवाहाचा विचार पक्का होऊ शकतो. करिअरच्या क्षेत्रात नव्या प्रकल्पांची सुरुवात किंवा जुन्या कामांना प्रगती मिळेल. अधिकारी वर्ग तुमच्या मेहनतीची दखल घेतील. व्यापारी वर्गाने मात्र भागीदारीत जपून निर्णय घेणं आवश्यक आहे, कारण शुक्र राहूचे संयोजन तुमच्यामध्ये भ्रम निर्माण करू शकतो. आर्थिक स्थिती मध्यम राहणार असून अचानक लाभाची शक्यता आहे, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. नवे गुंतवणुकीचे निर्णय घेताना गुरुवर विश्वास ठेवा आणि कागदपत्र नीट तपासा. प्रेमसंबंधात भावनिकता निर्माण होईल. जोडीदाराला वेळ देणं आवश्यक असून गैरसमज निर्माण होणार नाही त्याची योग्य ती काळजी घ्या. आरोग्याच्या दृष्टीने डोळे, डोके आणि रक्तदाबाशी संबंधित त्रास या आठवड्यात मेष राशीच्या जातकांना होऊ शकतो. ध्यान, प्राणायाम आणि झोपेचा नियमितपणा ठेवल्यास तुमचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होईल. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे नऊ, शुभ रंग आहे लाल, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे पाच व सहा नोव्हेंबर. व मेष राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, रोज सकाळी तांब्याच्या तांब्यात एक तांब्याभर पाणी घ्या आणि त्याचं सूर्याला अर्घ्य द्या आणि अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा अकरा वेळेला जप करा.
या उपायामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल, शत्रुपक्ष नामोहरम होईल आणि आर्थिक प्रवाह सुरळीत राहील. वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना शुक्र आणि गुरु यांचा प्रभाव या आठवड्यात तुम्हाला अनुकूल असणार असून तुमच्या व्यक्तिमत्वात आकर्षण आणि प्रसन्नता वाढणार आहे, तेव्हा त्याचा योग्य तो विनियोग करा. ग्रहस्थितीनुसार तुम्हाला आपल्या आयुष्यात काही मोठे बदल ह्या घडवण्याची प्रेरणा या आठवड्यात मिळेल. घरगुती वातावरण सौख्यदायक राहील. कुटुंबात आनंदाचे क्षण निर्माण होतील. पालकांचा आशीर्वाद व वरिष्ठांचा विश्वास दोन्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्याचं तुम्हाला या आठवड्यात जाणवेल. व्यक्तिगत जीवनामध्ये स्थैर्य येणार असून जोडीदाराशी संबंध अधिक चांगले होतील. अविवाहितांना योग्य जोडीदार या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. करिअरच्या दृष्टीने आठवड्याची सुरुवात थोडी मंदगतीने होईल, पण मध्यापासून स्थिती सुधारत सुधारत जाईल. वरिष्ठ तुमच्या कल्पकतेची दखल घेतील. व्यापाऱ्यांना नवीन ग्राहक मिळतील आणि जुने व्यवहार पूर्णत्वाकडे न्याल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा अत्यंत फलदायक ठरणार असून पूर्वी अडकलेले पैसे या आठवड्यात तुम्हाला मिळू शकतात. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना ह्या आठवड्यात नफा संभवतो. मात्र खर्चावर संयम ठेवा, कारण आलिशान वस्तूंवर अनावश्यक खर्च ह्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. आवश्यक खर्च जरूर करा, अनावश्यक खर्च शक्यतो टाळा. प्रेम व नातेसंबंधामध्ये एकत्र प्रवास, भेटीगाठी, भावनिक जवळीक वाढणार असून जोडीदाराला मनमोकळेपणाने बोलल्यास नात्यांमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होईल. आरोग्याच्या दृष्टीने वृषभ राशीच्या जातकांना पचनसंस्था, वजन नियंत्रण ह्यावर ह्या आठवड्यात लक्ष देणे आवश्यक आहे. नियमित चालणे, लिंबू पाणी आणि साधे अन्न उपयुक्त ठरेल. वृषभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे सहा, शुभ रंग आहे पांढरा व गुलाबी, शुभवार आहे शुक्रवार, शुभ दिनांक आहे चार व आठ नोव्हेंबर व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या समोर कमळाचे फूल अर्पण करा व ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे अठरा वन वन एट वेळा जप करा. या उपायाने घरातील धनप्राप्ती वाढेल आणि तुम्हाला एक वेगळे मानसिक समाधान मिळेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा विचार, संवाद आणि निर्णय क्षमतेचा असून बुध आणि राहूच्या संयोगामुळे काही गोष्टी तुम्हाला गोंधळात टाकू शकतात, परंतु गुरुची कृपा तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. ग्रहस्थिती सूचित करते की या आठवड्यात तुम्हाला काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. विशेषतः करिअर व आर्थिक क्षेत्रात. व्यक्तिगत जीवनात थोडी अस्थिरपणा जाणवेल, पण संवादाद्वारे सर्व सुरळीत करू शकाल. कुटुंबात मतभेद असले तरी तुमचे वक्तृत्व आणि शांत स्वभाव परिस्थिती सुधारण्यास मदत करेल. प्रेमसंबंधामध्ये स्पष्टता ठेवा. जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा, अन्यथा काही गैरसमज होऊ शकतात.
करिअरच्या क्षेत्रात बुधाची कृपा असल्याने संवाद कौशल्य, मार्केटिंग, मीडिया, शिक्षण आणि लेखनाशी संबंधित क्षेत्रातील लोकांना मोठी प्रगती साधता येईल. नोकरी बदलाचा विचार करणाऱ्यांना योग्य संधी या आठवड्यात मिळू शकतात. व्यापाऱ्यांना नवीन संपर्क आणि ग्राहक मिळतील. आर्थिक स्थिती सुधारेल, परंतु काही अनपेक्षित खर्च या आठवड्यात होऊ शकतात. लाभ आणि खर्च यांचे संतुलन राखणे आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टीने मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये ताणतणाव, निद्रानाश आणि मानसिक अस्वस्थता ह्यामुळे त्रास होऊ शकतो. तेव्हा योग, ध्यान आणि शांत संगीत ऐकल्यास तुम्ही ह्या आजारांपासून स्वतःला दूर ठेवण्यात यशस्वी व्हाल. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे पाच, शुभ रंग आहे हिरवा, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे तीन व सात नोव्हेंबर. व मिथुन राशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी तुळशीच्या झाडाला एक लोटाभर पाणी घाला आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तिथे उभं राहून एकशे आठ वेळा जप करा. या उपायामुळे तुम्हाला मनशांती मिळेल, संवाद कौशल्य सुधारेल आणि येणारे अडथळे दूर होतील. कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात चंद्र, शुक्र आणि गुरु यांचा त्रिकोण तुमच्या जीवनामध्ये प्रभावशाली ठरणार आहे. ग्रहस्थिती असं दाखवते की भावनिक निर्णय घेताना तुम्हाला योग्य ती काळजी घेणं आवश्यक आहे. गोंधळाची भावना निर्माण होऊ शकते, तेव्हा त्यावेळी आपल्या कुलदेवतेचं स्मरण नक्की करा. आठवड्याच्या सुरुवातीला घरगुती वातावरण शांत ठेवण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. कुटुंबातील ज्येष्ठांच्या सल्ल्याने कामं केल्यास तुमचा नक्कीच फायदा होईल. मातेसमान व्यक्तीचा सल्ला अत्यंत उपयुक्त ठरेल. करिअरच्या क्षेत्रात गुरुचा पाठिंबा लाभदायक ठरणार असून शिक्षण, अध्यापन, सेवा, आरोग्य व सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींना या आठवड्यात विशेष प्रगती साधता येईल. नोकरीत बढती किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. व्यापाऱ्यांसाठी आठवड्याच्या शेवटी तुम्हाला नफा देणाऱ्या अशा घटना घडतील. आर्थिकदृष्ट्या स्थैर्य राहणार असलं तरी अनावश्यक कर्ज घेऊ नका. गुंतवणुकीच्या निर्णयात सावधानता आवश्यक आहे. प्रेमसंबंधात सौम्यता ठेवा. जोडीदाराच्या भावनांचा आदर करा, अन्यथा संवादात गैरसमज निर्माण होऊ शकतात. काहींना जुन्या मित्रांशी या आठवड्यात पुन्हा संपर्क साधता येईल. आरोग्यदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात छातीमध्ये जडपणा, पचनासंबंधी तक्रारी संभवतात. उष्ण पदार्थ व तेलकट खाण्याचे प्रमाण कमी ठेवा. पाणी भरपूर प्या. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे दोन, शुभ रंग आहे चांदणी चंदेरी पांढरा, शुभवार आहे सोमवार, शुभ दिनांक आहे तीन व सात नोव्हेंबर. व कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या सोमवारी ओम सोमाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा आणि शिवलिंगावर एक तांब्यावर कच्चे दूध अर्पण करा. या उपायाने तुम्हाला मानसिक शांती लाभेल, कौटुंबिक सौख्य मिळेल आणि आरोग्यामध्ये देखील चांगल्या सुधारणा होतील.
सिंहरास. सिंह राशीच्या जातकांसाठी हा आठवडा तेज, कीर्ती आणि जबाबदारीचा असणार असून सूर्य तुमचा अधिपती असल्याने या काळात तुमची नेतृत्व क्षमता आणि प्रभावशक्ती वाढणार आहे. ग्रहस्थितीनुसार वरिष्ठांच्या नजरेत तुम्ही या आठवड्यात भरणार आहात. करिअरमध्ये काही महत्त्वाचे प्रोजेक्ट तुमच्याकडे आपोआप येतील. हे आव्हान पेलल्यास पुढील महिन्यात मोठी प्रगती निश्चित आहे. व्यापाऱ्यांनी आत्मविश्वास वाढवणं गरजेचं असून भागीदारीत वाद होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. आर्थिक स्थिती सुधारणारी असणार असून नवीन कमाईचे स्रोत ह्या आठवड्यात निर्माण होतील, परंतु खर्च देखील वाढणार आहे. विशेषतः कुटुंबावर प्र प्रतिष्ठेसाठी तुम्ही या आठवड्यात काही खर्च करू शकता. गुंतवणुकीसाठी शनिवारचा दिवस अनुकूल नाही, तेव्हा शक्यतो कुठल्याही प्रकारची गुंतवणूक शनिवारी टाळलेली बरी. प्रेमसंबंधात आकर्षण वाढणार असून जोडीदाराकडून भावनिक आधार मिळेल. अविवाहितांना विवाह प्रस्ताव येऊ शकतात. कौटुंबिक जीवनात वडिलांचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. मित्रांसोबत प्रवास आणि स्नेह मेळावे ह्या आठवड्यात होऊ शकतात. आरोग्याच्या दृष्टीने सिंह राशीच्या जातकांना रक्तदाब, हृदय किंवा हृदयावरील ताणासंबंधी समस्या जाणवू शकतात. सकाळी सूर्यनमस्कार घाला, पाण्याचा योग्य तो वापर करा, त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होईल. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे एक, शुभ रंग आहे सुवर्ण पिवळा, शुभवार आहे रविवार, शुभ दिनांक आहे दोन व सहा नोव्हेंबर. व सिंह राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, रोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा अर्घ्य देताना अकरा वेळेला जप करा. त्यामुळे तुमची कीर्ती वाढेल, निर्णय क्षमता सुधारेल आणि आत्मविश्वास वाढीस लागेल. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात बुध आणि गुरुचा संयुक्त प्रभाव राहणार असून विचारपूर्वक निर्णय घेण्याची हीच योग्य वेळ आहे. बुध तुमचा अधिपती असल्याने बुधवारी काही उत्तम बातमी तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. करिअरच्या दृष्टीने आठवडा स्थिरतेचा असून ज्यांनी गेल्या काही काळात कठोर परिश्रम घेतले आहेत त्यांना त्याचे फळ ह्या आठवड्यात मिळणार आहे. वरिष्ठांचा विश्वास वाढणार असून व्यापाऱ्यांनी नवीन करार करण्यापूर्वी सर्व अटी स्पष्ट केलेल्या बऱ्या. आर्थिकदृष्ट्या चांगले दिवस असणार आहेत, परंतु राहूच्या प्रभावामुळे अनावश्यक खर्चावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. गुंतवणुकीसाठी शुक्रवार व रविवार हे दिवस शुभ आहेत. प्रेमसंबंधात संभ्रम किंवा दुरावा निर्माण होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. वेळेवर संवाद साधल्यास सर्व गोष्टी सुरळीत होतील. विवाहितांनी जोडीदाराला योग्य वेळ देणं आवश्यक आहे. कौटुंबिक वातावरण शांत राहणार असून कन्या राशीच्या जातकांना आरोग्याच्या दृष्टीने सर्दी, खोकला, घसा व पचन संस्था या संदर्भात त्रास तुम्हाला या आठवड्यात होऊ शकतो. योग, ध्यान व नियमित आहाराने तुम्ही यावर संतुलन ठेवू शकता. कन्या राशीसाठी शुभ अंक आहे पाच, शुभ रंग आहे हिरवा, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे पाच व आठ नोव्हेंबर. व कन्या राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी गणपतीला एकशे आठ दुर्वा अर्पण करा आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा. या उपायाने तुमच्या जीवनात येणारे अडथळे दूर होतील, बुद्धी तीव्र होईल आणि कार्यसिद्धी वाढेल.
तूळ रास. तूळ राशीच्या जातकांना या आठवड्यात शुक्र आणि बुध यांचा विशेष प्रभाव पडणार असून ग्रहस्थितीनुसार जीवनात संतुलन राखणे अत्यंत आवश्यक ठरणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला काही भावनिक निर्णय घेऊ शकाल, परंतु व्यवहार आणि भावना ह्याच्यामध्ये गल्लत करू नका. बुधाचा प्रभाव तुमची विवेकबुद्धी टिकवून ठेवण्यास मदत करेल. करिअरमध्ये प्रगतीच्या संधी मिळतील. विशेषतः कला, मीडिया, फॅशन, ब्युटी, मार्केटिंग आणि सोशल रिलेशन क्षेत्राशी संबंधित असलेल्यांना नवीन तुम्हाला ओळख मिळेल. वरिष्ठांचा विश्वास वाढेल आणि तुमच्या कल्पकतेला प्रोत्साहन मिळेल. व्यापाऱ्यांसाठी गुरुवार आणि शुक्रवार हे नफाकारक दिवस असणार आहेत. आर्थिक स्थिती चांगली राहणार असून विलासी वस्तूंवर खर्च वाढणार आहे. गुंतवणुकीसाठी बुधवार अनुकूल नाही. सेवा शक्यतो बुधवारी कुठलीही नवीन गुंतवणूक टाळा. प्रेमसंबंधात जवळीक वाढणार असून जोडीदारासोबत सहप्रवास किंवा भेटवस्तू देण्याची संधी मिळेल. विवाहितांसाठी नात्यात गोडवा निर्माण होईल. आरोग्याच्या दृष्टीने तूळ राशीच्या जातकांना त्वचा किंवा हार्मोनल तक्रारीचा सामना ह्या आठवड्यात करावा लागू शकतो. ध्यानधारणा आणि शांत संगीत ऐकणे मनाला शांतता देईल. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे सहा, शुभ रंग आहे गुलाबी, शुभवार आहे शुक्रवार, शुभ दिनांक आहे तीन व सहा नोव्हेंबर. व तूळ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शुक्रवारी देवी लक्ष्मीसमोर दोन मुठी तांदूळ घाला, त्यावर एक गुलाबाचं फूल ठेवा आणि ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे तुम्हाला प्रेम मिळेल, आर्थिक स्थैर्य येईल आणि सौख्य वाढीस लागेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना मंगळ आणि चंद्र यांचा प्रभाव या आठवड्यात विशेष दिसणार असून ग्रहस्थिती असं दाखवते की अंतर्गत शक्ती आणि आत्मविश्वास या आठवड्यात वाढणार आहे. काही जुने प्रश्न या आठवड्यात सुटण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या सुरुवातीला भावनिक चढउतार जाणवू शकतात, पण बुधाच्या साहाय्याने तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. करिअरमध्ये नवीन प्रोजेक्ट मिळतील. कार्यस्थळी तुमच्या तडफदार कामगिरीची दखल घेतली जाईल. व्यापाऱ्यांना सावधगिरीने पावलं उचलणं आवश्यक आहे. भागीदारीत फसवणूक होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. आर्थिकदृष्ट्या नवीन उत्पन्नाचे मार्ग या आठवड्यात तुम्हाला सापडतील, पण खर्चावर नियंत्रण ठेवणं देखील तितकंच आवश्यक आहे. शुक्रवारी अनपेक्षित धनलाभ होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधात तीव्रता वाढणार आहे. जोडीदाराशी खुल्या मनाने संवाद साधा. कौटुंबिक वातावरण काहीसे संमिश्र राहील, पण शेवटी शांततेने कुठलाही विषय निकाली काढू शकाल. आरोग्याच्या दृष्टीने वृश्चिक राशीच्या जातकांना रक्तदाब, पोटदुखी किंवा स्नायू संबंधित वेदना ह्या आठवड्यात त्रासदायक ठरतील. तेव्हा मसालेदार अन्न टाळा. ध्यान व प्राणायाम नित्य करा. त्यामुळे तुम्ही या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले ठेवण्यामध्ये यशस्वी होऊ शकाल.
वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे नऊ, शुभ रंग आहे गडद लाल, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे दोन व सात नोव्हेंबर. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात एक लाल फूल अर्पण करा आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि ओम अम हनुमते नमः या मंत्राचा चाळीस वेळेला जप करा. त्यामुळे संकटावर मात करण्याच्या संधी तुम्हाला प्राप्त होतील. धैर्य आणि आत्मशक्ती वाढीस लागेल. धनुरास. धनुराशीच्या जातकांसाठी गुरु व सूर्य यांचा सकारात्मक प्रभाव या आठवड्यात तुम्हाला विशेष दिसून येईल. ग्रहस्थितीनुसार ज्ञान, अध्यात्म आणि निर्णयक्षमता वाढणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला मनात आत्मविश्वास व उत्साह निर्माण होईल. कार्यक्षेत्रात प्रगतीचे स्पष्ट संकेत आहेत. नोकरीत वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. नवीन जबाबदारी स्वीकारावी लागेल. व्यापारासाठी हा आठवडा विस्ताराचा आहे. नवीन संपर्कामुळे दीर्घकालीन नफा मिळू शकतो. आर्थिक स्थिती स्थिर राहील, परंतु अनावश्यक खर्च टाळा. शेअर मार्केटमध्ये बुधवारी व शुक्रवारी लाभदायक व्यवहार होऊ शकतात. प्रेमसंबंधामध्ये आनंदाचे क्षण निर्माण होतील. काहींना लग्नाची चर्चा होईल. विवाहितांसाठी परस्पर समजूतदारपणा वाढेल. कौटुंबिक वातावरण सौख्यपूर्ण असणार आहे. प्रवास योग संभवतात. आरोग्याच्या दृष्टीने लहान सहान दुखापत किंवा सांध्यातील वेदना या आठवड्यात तुम्हाला त्रास देऊ शकतात. तेव्हा धनुराशीच्या जातकांनी गरम पाण्याने स्नान करा आणि व्यवस्थित झोप घ्या. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन, शुभ रंग आहे पिवळा व केशरी, शुभवार आहे गुरुवार, शुभ दिनांक आहे चार व आठ नोव्हेंबर. व धनुराशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी पिवळे कपडे परिधान करा आणि केळीच्या झाडाला एक तांब्याभर जल अर्पण करा आणि ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे तुमची धनवृद्धी, ज्ञानवृद्धी होणार असून तुम्हाला शुभत्व प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या जातकांना शनी आणि बुध यांचा संमिश्र प्रभाव या आठवड्यात दिसणार असून ग्रहस्थिती असे सूचित करते की ह्या आठवड्यात शिस्त, संयम आणि वास्तवदर्शी दृष्टिकोन आवश्यक आहे. शनीच्या प्रभावामुळे कार्यात विलंब होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. बुध तुमच्या योजनाशक्ती आणि विश्लेषणशक्ती वाढवणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला करिअरमध्ये थोडासा ताणतणाव दिसेल. वरिष्ठांकडून तुमचं क्रॉस व्हेरिफिकेशन होऊ शकतं. तथापि बुधवारी नवीन संधीची दारं उघडी होतील. जो कोणी तांत्रिक, व्यवस्थापन, बँकिंग आणि प्रशासन क्षेत्रात कार्य करत आहेत अशा मकर राशीच्या जातकांना मान्यता व वाढीचा योग या आठवड्यात संभवतो. व्यापारासाठी शुक्रवारचा दिवस विशेष लाभदायक आहे. आर्थिक स्थिती सुधारणार आहे, परंतु अनावश्यक खर्च टाळा. एखादे जुने थकलेले पैसे तुमचे या आठवड्यात परत मिळू शकतात. प्रेमसंबंधामध्ये संयम ठेवा. शनीचा प्रभाव संवादात अंतर निर्माण करणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. विवाहितांनी जोडीदाराला वेळ द्या. कौटुंबिक वातावरण थोडे गंभीर पण स्थिर राहील.
आरोग्यदृष्ट्या मकर राशीच्या जातकांना सांधेदुखी, गुडघेदुखी व पाठदुखी यांची काळजी घेणे आवश्यक आहे. नियमित व्यायाम करा आणि उष्ण तेलाने मालिश करा, त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यास तुम्हाला सहाय्यभूत होतील. मकर राशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे आठ, शुभ रंग आहे राखाडी व काळा, शुभवार आहे शनिवार व शुभ दिनांक आहे तीन व सहा नोव्हेंबर. व मकर राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शनिवारी तिळाच्या तेलाचा एक दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावा आणि ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा तिथे उभं राहून एकशे आठ वेळा जप करा. त्यामुळे तुमच्या हातातील कार्यामध्ये येणारे अडथळे दूर होतील आणि स्थिरता वाढेल. कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांना शनी आणि राहूचा एकत्र प्रभाव या आठवड्यात तुम्हाला जाणवेल. ग्रहस्थितीवर काही अनपेक्षित घटना घडू शकतात, परंतु मानसिक स्थैर्य राखल्यास सर्व परिस्थिती तुमच्या बाजूने तुम्ही सहज वळवू शकाल. करिअरमध्ये नाविन्य आणण्याची हीच वेळ आहे. नोकरी करणाऱ्यांना नवीन जबाबदाऱ्या मिळतील. वरिष्ठांकडून तुमचे कौतुक होईल. व्यापाऱ्यांना नवीन करार करण्याची संधी मिळेल. बुधवारी व्यावसायिक लाभ संभवतो. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला आठवडा उत्तम राहणार असून राहूच्या प्रभावामुळे काही अचानक खर्च येऊ शकतात, तेव्हा आधीपासूनच खर्चाचं नियोजन करून ठेवा. अनावश्यक खरेदी टाळा. प्रेमसंबंधात काही अनिश्चितता निर्माण होईल. संवाद स्पष्ट ठेवा. गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. विवाहितांसाठी नात्यात समजूतदारपणा आवश्यक आहे. कुटुंबात एखादा धार्मिक कार्यक्रम किंवा एखादे शुभकार्य ह्या आठवड्यात घडण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात रक्तदाब किंवा मानसिक ताणतणाव याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्या संदर्भात कुठलाही तुम्हाला त्रास होऊ नये याकरिता ध्यान, योग आणि सकाळचा श्वसनाचा व्यायाम म्हणजे प्राणायाम करणं आवश्यक आहे. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे चार, शुभ रंग आहे निळा आणि जांभळा, शुभवार आहे गुरुवार, शुभ दिनांक आहे दोन व सात नोव्हेंबर. व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी संध्याकाळी औदुंबराच्या वृक्षाखाली एक तेलाचा दिवा लावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा चौपन्न वेळा जप करा. त्यामुळे तुम्हाला मानसिक शांतता लाभेल, आध्यात्मिक वृद्धी होईल आणि संकटांपासून तुमचं संरक्षण होईल. मीन रास. मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात गुरु आणि चंद्र यांचा विशेष प्रभाव राहणार असून ग्रहस्थिती आध्यात्मिकतेकडे झुकणारी असेल. अंतर्ज्ञान आणि करुणा वाढवणारी ग्रहस्थिती आठवड्यात असून आठवड्याच्या सुरुवातीला काही नवीन विचार मनात येतील. जे लोक सर्जनशील क्षेत्रात आहेत त्यांना प्रचंड प्रेरणा ह्या आठवड्यात मिळणार आहे. करिअरमध्ये वरिष्ठांकडून कौतुक होईल. काही जुने प्रकल्प ह्या आठवड्यात पूर्ण होतील. नोकरी बदलाचा विचार करणाऱ्यांना योग्य संधी मिळतील. व्यापारात नफा वाढेल, मात्र गुंतवणूक करताना गुरुच्या अनुकूल दिवसांवरच निर्णय घ्या. आर्थिक स्थैर्य राहणार असून दानधर्माची प्रेरणा मिळेल. प्रेमसंबंधात भावनिकतेचा अतिरेक शक्यतो टाळलेला बरा.
संवाद सौम्य ठेवा. विवाहितांसाठी घरगुती आनंद वाढणार असून आरोग्याच्या दृष्टीने मीन राशीच्या जातकांना चंद्राच्या स्थितीमुळे थोडासा थकवा व झोपेचा अभाव जाणवू शकतो. तेव्हा ध्यान, शांतीपूर्ण संगीत ऐका आणि समुद्रकिनारी जमेल तितके वेळा फिरायला जाण्याचा उपक्रम हातात घ्या. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे सात, शुभ रंग आहे चंदेरी निळा, शुभवार आहे सोमवार, शुभ दिनांक आहे पाच व आठ नोव्हेंबर. व मीन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या सोमवारी शिवलिंगावर केवडायुक्त एक तांब्याभर पाणी जल अर्पण करा आणि चंदनाचा टिळा शंकराला लावा आणि ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा एकशे आठ वेळेला शंकराच्या मंदिरात जाऊन जप करा. या उपायामुळे तुम्हाला मनःशांती मिळेल, आर्थिक वृद्धी होईल आणि आध्यात्मिक शक्ती प्राप्त होईल. हे होते मेष ते मीन या बारा राशींचे दिनांक दोन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य. येणाऱ्या आठवड्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभकामना. जे कोणी आमच्या चॅनेलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत आहेत त्यांच्याकरता सूचना, चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला आपोआप मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.